चला, 11वा दिवस आहे जादुई सकाळ. तुम्ही जिवंत आहात, तुम्हाला विचार करता येतो, आनंद होतो, प्रेम करता येते. रोज सकाळी जागे होताना या सर्व गोष्टी किती विशेष आहेत याची जाणीव ठेवा. जाणीव ठेवा आणि मनापासून कृतज्ञता व्यक्त करा, कारण तुम्ही आज जिवंत आहात, तुम्ही विचार करू शकत आहात. आज दिवसभर तुम्ही काय काय करणार हे तुम्हाला कळतंय, त्या पद्धतीने तुम्ही करू शकताय, त्याबद्दल thank you म्हणायचं. सुरू होणारा दिवस जादूने भरलेला असावा याची हमी मिळण्याचा अगदी साधा सोपा मार्ग म्हणजे तुमची सकाळ कृतज्ञतेने भरून टाका. तुम्ही कृतज्ञतेचा जेव्हा तुमच्या सकाळच्या नेहमीच्या दिनक्रमात, नित्यक्रमात समावेश कराल तेव्हा तिच्या जादूचे फायदे संपूर्ण दिवसभर तुम्हाला जाणवतील आणि दिसून येतील. प्रत्येक सकाळ ही उपकृत होण्याच्या, आभार मानण्याच्या अनेक संधी भरभरून देत असते. आपल्याला त्याकडं पाहायचं आहे. त्यामुळे तुमच्या कामाचा वेग मंद होतो किंवा हे सगळं करण्यात जास्त वेळ जातो असंही नाही. हे जी आपण सकाळी कृतज्ञता व्यक्त करणार आहे त्याच्यासाठी काय आपल्याला वेगळा वेळ द्यायची गरज नाही आहे. तुम्ही रोजच्या रुटीनमध्ये जे करताय त्यावेळेस फक्त आपल्याला इथून विचार करायचा आहे आणि ते त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची आहे. कारण तुम्ही इतर गोष्टी जितक्या सहजपणे करता तितक्या सहजपणे ही गोष्टही करू शकता. सकाळच्या या वेळेत तुमची नित्याची कामं उरकत असताना हीच वेळ असते जेव्हा नुकसान करणारे नकारात्मक विचार तुमच्याही नकळत तुमच्या मनात येत असतात. कारण सकाळी किंवा रात्री आपण एखादी काहीतरी नकारात्मक घेऊन झोपलं, घेत नाही झोपत आता, कारण आपल्याला जादूचा दगडचा अभ्यास माहीत आहे. पण तरीही एखादी गोष्ट काहीतरी घेऊन झोपलं तर तीच घेऊन उठतो आपण आणि परत दिवसभरात काहीतरी कामं असतात, मग ते आपल्याला त्या गोष्टीचं विचार येतो की ते होईल का, मग ते वेळेवर होईल का, मग तिथं आपण वेळेवर पोचू का, मग वेळेवर सगळं होईल का, हे जे काही येतं ते निगेटिव्हिटी विचार येतात. हे न येण्यासाठी आपल्याला सकाळच्या वेळी कृतज्ञता व्यक्त करणं इम्पॉर्टंट आहे. अशा वेळी तुमची सकाळ कृतज्ञतेने भरून टाकण्याचा आणखी फायदा हा आहे की कोणत्या गोष्टीबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची यावर तुमच्या मनाचं लक्ष केंद्रित झालं की आपोआप हानिकारक आणि नकारात्मक विचार तुमच्या मनात यायला जागाच राहत नाही.
जेव्हा तुम्ही हा विचार करायला सुरू करता, अच्छा मला हे याला thank you म्हणायचं आहे, ह्याला thank you, जिथं जी गोष्ट दिसते त्याकडे तुम्ही thank you म्हणायला लागाल तर तुम्हाला निगेटिव्हिटी येणारच नाही. तर हा त्याचा फायदा आहे. या कृतीमुळे तुमचा पुढील दिवसभराचा कालखंड चांगला जाईल अशी अगदी आनंदाची आणि आत्मविश्वासाची भावना तुमच्या मनात निर्माण होते आणि तेव्हाच अगदी तुमच्या डोळ्यापुढे जादू घडताना तुम्हाला दिसेल. आणि जे दिवसभरातली जी कामं आहेत तुमची, ती कामंही तुमची सहज होतील, ती जादू तुम्हाला दिसणार आहे. नव्या दिवसासाठी आज तुम्ही जेव्हा जागे व्हाल तेव्हा कोठेही जाण्यापूर्वी, कोणतीही गोष्ट करण्यापूर्वी आभारी या जादूचे शब्द उच्चारा. तुम्ही जिवंत आहात आणि तुम्हाला आयुष्यातील आणखी एक दिवस मिळालेला आहे, त्याबद्दल आभार माना. आपण जेव्हा खरोखरच याबद्दल विचार करतो तेव्हा जाणवतं की सकाळी उठल्या उठल्या दुसरा दिवस मिळाल्याबद्दल आभार मानत नाही असं आपल्यापैकी कोणीही सापडणं हे कल्पनेपलीकडचं आहे. आपल्याला जर असं वाटत असेल की नवीन दिवस हा काय एवढा काही महत्त्वाचा नाही, तर तुम्ही फक्त एक दिवस चुकवून बघा. हे तुम्हाला जर वाटत असेल रोजचा दिवस तसाच आहे, काय आज नवीन दिवस होणार आहे किंवा उद्या काय असं नवीन घडणार आहे, रोज तर तेच तेच आहे, असा जर तुम्ही विचार करत असाल तर ते चुकीचं आहे. तर असा जर विचार करत असाल, जर तुम्ही म्हटला तर उद्याचा दिवस नसेल माझ्या आयुष्यात, तर तुम्ही असाल का? म्हणजे तुम्ही आज आहात म्हणून तुमच्या आयुष्यात तो दिवस आहे, त्याबद्दल thank you म्हणा. तुम्ही जिवंत आहात, हे लाईफ ॲज अ माणूस म्हणून आपण इथं आलेलो आहोत एक चांगलं जीवन जगण्यासाठी, त्याबद्दल thank you म्हणा. आणि जेव्हा तुम्ही आयुष्याला याबद्दल thank you म्हणायला लागता तर बघा मग आयुष्य कसं भरभरून देतं तुम्हाला, जादू देतं. तर तुम्ही फक्त एक तो दिवस चुकवून बघा, तुम्हाला कितीही झोप आलेली असो किंवा घड्याळाच्या गजराने कामासाठी तुम्हाला उठवलं असो किंवा आठवड्याच्या शेवटच्या सुट्टीत तुम्ही झोपला असाल, काहीही असो, ज्या क्षणी तुम्ही झोपेतून जागे होता तेव्हा तुम्हाला मिळाल्या आणखी एका दिवसासाठी आभारी आहे हे जादूचे शब्द उच्चारा. म्हणजे कधीही तुम्ही दुपारी झोपून जरी उठला तरीही तुम्हाला त्याच्या पुढचा जो दिवस मिळणार आहे त्याच्याबद्दल thank you म्हणा. सुट्टीच्या दिवशी झोपला असाल, रोज झोपून उठता त्यावेळेस, तर जेव्हाही आपण झोपून उठतो त्याबद्दल त्यावेळेस उठल्याबरोबर पहिल्यांदा आभार हे आलेच पाहिजे. सकाळी उठल्यानंतर अनेक गोष्टीबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. रात्री चांगली झोप लागली त्याबद्दल आभार माना.
तुमच्याकडे झोपण्यासाठी बिछाना, गादी, चादर, पांघरूण असण्याइतके तुम्ही भाग्यवान आहात. सकाळी उठल्यानंतर जमिनीवर पाय टेकता क्षणी आभार माना. तुमच्याकडे स्नानगृह आहे त्याबद्दल आभार माना. प्रत्येक सकाळी नळाची तोटी फिरवली की लगेच तुम्हाला ताजं स्वच्छ पाणी मिळतं, त्याबद्दल आभार माना. अनेक लोक संपूर्ण देशभरात खड्डे खणून त्यामध्ये पाईपलाईन टाकून पाईप संपूर्ण शहरातून सगळ्या रस्त्याच्या कडेने फिरून तुमच्या घरापर्यंत आणतात, म्हणून तुम्हाला ते सुंदर स्वच्छ पाणी मिळतं, त्याबद्दल आभार माना. एक मिनिट. सकाळी उठल्यानंतर तुम्ही टूथपेस्टपर्यंत पोहोचता, त्याबद्दल आभार माना. त्याच्याशिवाय तुमच्या दिवसाची सुरुवात इतक्या आनंदाने आणि फ्रेश होणं शक्यच नाही. टॉवेल, साबण, आरसा, स्नानगृहातील प्रत्येक गोष्टीचे आभार माना, कारण या सगळ्यांनी तुम्हाला चांगले जागे होण्यासाठी, ताजेतवाने वाटण्यासाठी आणि येणाऱ्या दिवसाची तयार होण्यासाठी, दिवसासाठी तयार होण्यासाठी त्यांनी तुम्हाला मदत केलेली, त्याबद्दल आभार माना. एक मिनिट, थोडंसं शेक आले. बाहेर जाण्यासाठी तयार होताना कोणते कपडे घालावेत एवढा विचार करण्या इतके कपडे तुमच्याजवळ आहेत, त्याबद्दल thank you म्हणा, कारण हेही कुणाकुणाजवळ नसतात. आज आपल्याजवळ आहेत व्हरायटीचे कपडे. नाईट ड्रेस वेगळा, दिवसभराचा वेगळा, बाहेर जाताना वेगळा, घरी घालायचा वेगळा, लग्न समारंभात घालायचा वेगळा, पिकनिकला जायला वेगळा, प्रत्येक व्हरायटीचे ड्रेस आपल्याकडं आहेत. एका दिवसात तुम्ही जे विविध प्रकारचे कपडे घालता ते तयार करण्यामागे किती लोक गुंतलेले असतात याचा विचार करा. कदाचित तुम्ही एका दिवसात जे कपडे घालता ते या ग्रहावरील अनेक देशांमधून आले असण्याची शक्यता आहे. म्हणून या प्रत्येकाला आभारी आहे असं म्हणा. तुमच्याकडे चप्पल बूट आहे का? तर तुम्ही किती भाग्यवान आहात. त्यांच्याशिवाय आयुष्याची जरा कल्पना करून बघा. म्हणून चप्पल आणि बुटांसाठी आभारी म्हणा. जर आपल्याला चप्पल आणि बूट नसतं तर आपण बाहेर चालू शकू का? पायाला किती मग फोड येतील, त्रास होईल. तर आज सहज आरामात आपण चालू शकतो चप्पलमुळे, शूजमुळं, तर त्याबद्दल आभारी म्हणा.
नव्या दिवसात असा विचार करताना, नव्या दिवसाबद्दल असा विचार करताना मला नेहमीच आनंद होतो. एक नवा प्रयत्न, एक नवी सुरुवात. या सकाळच्या वातावरणामागे कदाचित जादूमय गोष्ट आपली वाट पाहत असे असं मला वाटतं. म्हणजे लेखिका म्हणते, जेव्हा नवीन दिवस येतो तर तो नवीन दिवस नवीन सुरुवात असते असं समजून जर आपण प्रत्येक गोष्टीबद्दल काहीतरी छान घडणार आहे, काहीतरी नवीन घडणार आहे असं समजून जर तुम्ही कृतज्ञता व्यक्त केलीत तर तुमच्या आयुष्यामध्ये छानच गोष्टी घडणार आहेत. तुमच्या नेहमीच्या सकाळच्या दिनचर्येत आज एकाग्र चित्ताने कृतज्ञतेचे आचरण करून आणि त्यामध्ये जादू भरून आजचा दिवस जेवढा चांगला करता येईल तेवढा करण्याचा प्रयत्न करायचा. सकाळी तुम्ही डोळे उघडल्यापासून ते बूट घालून तयार होईपर्यंत ज्या ज्या गोष्टींना तुम्ही स्पर्श केलात आणि त्यांचा वापर केला त्या प्रत्येक गोष्टीबद्दल आभार मानायचे आहेत. सकाळी उठल्या उठल्या तुम्ही आंघोळ केली नाही तरी चालेल, पण तुमच्या दिनचर्येत वेगळ्या गोष्टींचा समावेश असेल तर त्यासाठी thank you म्हणा. म्हणजे तुम्ही आता योगा करत असाल, वॉकिंगला जात असाल, जे काही करत असाल त्याबद्दल thank you म्हणा की ते मी करू शकत आहे. तुम्ही सकाळी उठल्यानंतर लगेच नाश्ता घेत असाल तर नाश्त्यासाठी ज्याला ज्याला तुम्ही स्पर्श कराल त्या प्रत्येक गोष्टीबद्दल thank you म्हणा. तुमचा सकाळचा चहा, कॉफी, फळांचा रस असेल त्याबद्दल thank you म्हणा. त्यांच्यामुळे तुमची सकाळची सुरुवात इतकी आनंदी आणि छान होते आणि तुम्हाला दिवसभरासाठी ती ऊर्जा मिळते. नाश्त्यासाठी वापरण्यात आलेल्या रेफ्रिजरेटर असेल, गॅस असेल, ओव्हन असेल, चहाचं भांडं असेल, गाळणी असेल, जे काही वस्तू आहेत त्या गोष्टीबद्दल thank you म्हणा. प्रत्येक दिवशी सकाळी अगदी न चुकता मी जेव्हा पहिल्यांदा पहिलं पाऊल जमिनीवर टाकते तेव्हा आभारी हा शब्द म्हणते आणि दुसरा जमिनीवर पाय टाकला म्हणजे दोन्हीही पाय जमिनीवर दिवसाच्या सुरुवातीला पहिल्यांदा टेकवले की आहे हा शब्द पूर्ण करून आभारी आहे शब्द उच्चारते. म्हणजे लेखिकेला हे म्हणायचं, जेव्हा तुम्ही पलंगवर झोपलेला असता तेव्हा उतरताना जमिनीवर जेव्हा पाय टाकता तर एक पाय टाकला की आभारी आणि दुसरा पाय टाकला पण आहे, तर दोन्ही पाय टाकेपर्यंत आभारी आहे हा शब्द पूर्ण झाला पाहिजे. म्हणजे आभारी आहे तुम्हाला म्हणायचं आहे. नंतर स्नानगृहातील ज्या प्रत्येक गोष्टीला मी स्पर्श करते, त्याचा वापर करते, त्या प्रत्येक गोष्टीचे मी आभार मानते. त्यानंतर मी जेव्हा कपडे घालून नव्या दिवसासाठी तयार होते तेव्हा मला इतकं छान वाटतं की आनंदाने उडीच मारावीशी वाटते. मला आनंदी वाटतं याचाच अर्थ माझ्या कृतज्ञतेने आपलं काम चोख बजावलेलं आहे.
आणि त्यामुळे मला दिवसभराची हमी मिळते की माझा आजचा दिवस चांगलाच आहे. आणि तसतसं मला आपल्याजवळ जादूमय शक्ती आहे असं वाटू लागतं. आणि कारण दिवसातून एकामागून एक ह्या चांगल्या गोष्टीच माझ्या आयुष्यात घडू लागतात. प्रत्येक गोष्ट जेव्हा घडते तेव्हा मी आणखी कृतज्ञ होते आणि त्यामुळे जादूचा प्रवाह हा वेगाने वाढू लागतो आणि हा प्रवाह वाढल्याने आणखी चांगल्या गोष्टी घडत राहतात. तुम्हाला असे काही दिवस आठवतात का ज्या दिवशी तुमच्याबाबत सगळ्या गोष्टी योग्यच घडल्या? अगदी तशाच गोष्टी सकाळी कृतज्ञतेच्या जादूच्या कृतीने आचरण केल्यामुळे घडतात. मग पण अशा चांगल्या गोष्टी घडण्याचं प्रमाण खूपच जास्त असतं. म्हणजे लेखिकेला हे म्हणायचं की तुमच्या आयुष्यामध्ये कधीतरी अशा चांगल्या गोष्टी घडल्या असतील ज्या की ज्या दिवशी तुम्ही आनंदी असाल किंवा आपला वाढदिवस असेल, ॲनिव्हर्सरी असेल, काहीतरी असेल, त्या दिवशी आपल्याला माहीत असतं आज हे करायचं आहे, हे छान करायचं आहे, आज भेटायचं आहे, हे करायचं आहे, ते करायचं आहे. मग तुम्ही आनंदी असता. जे जे जसं आनंदी असता तुम्ही तसं अट्रॅक्ट करून घेता दिवसभरात. तसंच आहे. तर तुम्हाला ज्या ज्या गोष्टींना तुम्ही स्पर्श केलेला आहे त्या प्रत्येक गोष्टीबद्दल सकाळी उठल्यापासून thank you म्हणायचं आहे. तर आपोआप दिवसभरात जी गोष्ट घडणार आहे त्या गोष्टीबद्दलही आपोआपच तुम्हाला कृतज्ञता व्यक्त व्हायला लागते आणि त्या गोष्टी ह्या छानच घडत जातात. तर हा लेसन छोटा होता त्यामुळे मी आज लगेच घेऊन टाकला.